dukh advayla umbrya sarkha. पण नुसतं ऐकून घेऊ नका, हा, अशी संगत जोडा. हा. पिणाऱ्याची संगत जोडू नका, चांगल्याची संगत जोडा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. पण कधी तसा इमानदार मित्र असेल तर, नाहीतर माणसं संघ राहते आणि संघ राहून डोक्यात धोंडा घालते. असा मित्र नाही पाहिजे. मित्र कसा पाहिजे? मित्र तुम्ही नसताना तुमच्या पाठी पाठीमागे तुमच्या घराचं संरक्षण करेल, तुमचं संरक्षण करेल आणि आलेलं प्रत्येक संकट तो त्याच्या अंगावरती झेलून घेईल ना, अशाची जर संगत असेल मग मात्र वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर आरशा सारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्या सारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्या सारखा. आरशासारखा मित्र पाहिजे. आरसा जसा आपला थोबाड असेल तसंच दाखवतोय. हे मोबाईल लबाड आहेत. जेवढा मोबाईल भारी असेल ते तितकं लबाड आहे. जेवढे माणसं मोठे तितके माणसं लबाड. माणसं लहान चांगले बरं. dukh advayla umbrya sarkha, मित्र वणव्यामध्ये गारव्या सारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्या सारखा. वाजव टाळी एकदा. मुरली वर माझा जीव जडे, कसली जीवाला भूल पडे, कसली लय लय झालं, थोडीशी स्पीड कमी. कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे जीवाला
कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे, जीवाला भूल पडे.
रे श्यामल श्यामल मेघावाणी श्याम म्हणू की स्वप्न म्हणू की मेघावाणी, बोलो राम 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 बोलो श्याम श्याम श्याम,
बोलो राम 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 बोलो श्याम श्याम श्याम,
बोलो बोलो राम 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 बोलो श्याम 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 श्याम,
राम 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 बोलो श्याम श्याम श्याम.
हरीच्या मुरलीवरी जीव जडे, हरीच्या मुरलीवरी जीव जडे, कसली जीवाला भूल पडे, आ जी जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे,
कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे.
रे मज वेडीला निंदा वंदा मी तव हरले बाल मुकुंदा, मज वेडीला निंदा वंदा मी तव हरले बाल मुकुंदा, आवड मनाची प्रीत तुझ्यासी, आवड मनाची प्रीत तुझ्यासी, बोलो राम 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 बोलो श्याम श्याम श्याम,
बोलो राम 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 बोलो श्याम श्याम श्याम,
बोलो राम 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 बोलो श्याम श्याम श्याम,
बोलो राम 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 बोलो श्याम श्याम श्याम.
हरीच्या मुरलीवरी जीव जडे, हरीच्या मुरलीवरी जीव जडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे, कसली
जीवाला भूल पडे.
रे एका जनार्दनी म्हणे गोविंदा तुझ्या मुरलीची लागली छंदा. एका जनार्दनी म्हणे गोविंदा तुझ्या मुरलीची लागली छंदा. तुझी मुरली मज आवडली, संसार मनातून गळोनी पडे, संसार मनातून गळोनी पडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे. आ, आ, आ.